वैष्णवी हगवणेचा नवरा शशांकचा मामा असलेले तत्कालीन IG आणि सध्याचे गृहरक्षक दलाचे उपमहासमादेशक Jalindar Supekar यांचं Walmik Karad कनेक्शन समोर आलंय. तसा थेट आरोप सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी यावेळी केलेला आहे. वाल्मिकला बीडच्या जेलमध्ये ठेवण्यामागे Jalindar Supekar असल्याचा आरोप दमानिया यांनी केलाय. तर दमानियांसोबत भाजप आमदार सुरेश धस यांनीही सुपेकर यांच्यावर गंभीर आरोप केलेले. नेमकं काय घडलंय पाहूया.
कराडला बीडमध्ये ठेवण्यामागे सुद्धा Jalindar Supekar हेच आहेत आणि त्यांच्याकडनं सुद्धा प्रत्येक जेलमध्ये मागणी केली जाते पैशाची. गन लायसन्स प्रकरणात सुद्धा सुपेकरांनी प्रचंड त्यांनी आणि अमिताभ गुप्ता या दोन्ही व्यक्तींनी प्रचंड प्रमाणात पैसे खाल्ले गेले आहेत.
या सुपेकराबद्दल बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे सुद्धा आलेल्या आहेत. जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना 300-300 कोटी रुपये आम्हाला दे म्हणण्याची सुद्धा एक गंभीर तक्रार याच सुपेकरांच्या विरोधात आहे.
वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणात हगवणे कुटुंबियांना मदत करणारे Jalindar Supekar यांचा पाय आणखी खोलात गेलाय. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी Jalindar Supekar यांच्यावर गंभीर आरोप केले. जालिंदर सुपेकरांनी जेलमधील आरोपींकडून 300 कोटींची मागणी केल्याचा आरोप धस यांनी केलाय. एवढ्या मोठ्या पदावरील पोलीस अधिकाऱ्याकडे कोणतीही नैतिकता राहिली नसल्याचं म्हणत धस यांनी सुपेकरांवर निशाणा साधलाय.
तो हगवण्याचा कोणतरी तो नातेवाईक आहे सुपेकर का कोण, हे म्हणजे पोलीस याच्यामध्ये IG या पोस्ट पर्यंत, IG पोस्टवर असलेला माणूस रोख 1 लाख रुपये घेतो चेकद्वारे आणि 50,000 रुपयाचा मोबाईल का काय घेतो सप्रेम भेट. याच्यापेक्षा दुर्दैव कोणता आहे? आणि हे जे माननीय कोण आहेत ते सुपेकर, या सुपेकराबद्दल बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे सुद्धा आलेल्या आहेत. जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना 300-300 कोटी रुपये आम्हाला दे म्हणण्याची सुद्धा एक गंभीर तक्रार याच सुपेकरांच्या विरोधात आहे.
सामाजिक कार्यकर्ते Anjali Damania यांनीही Jalindar Supekar यांच्यावर गंभीर आरोप करत सुपेकर आणि वाल्मिक कराडचं कनेक्शन समोर आणलंय. वाल्मिक कराडला बीडमध्ये ठेवण्यामागे सुपेकर असल्याचा आरोप Anjali Damania यांनी केलाय. तर गन लायसन्स परवान्यांमध्येही सुपेकर यांनी मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार केल्याचा आरोप Anjali Damania यांनी केलाय.
कराडला बीडमध्ये ठेवण्यामागे सुद्धा Jalindar Supekar हेच आहेत आणि त्यांच्याकडनं सुद्धा प्रत्येक जेलमध्ये मागणी केली जाते पैशाची. गन लायसन्स प्रकरणात सुद्धा सुपेकरांनी प्रचंड त्यांनी आणि अमिताभ गुप्ता या दोन्ही व्यक्तींनी प्रचंड प्रमाणात पैसे खाल्ले गेले आहेत. त्याची सुद्धा चौकशी सीएमनी परवाच्या दिवशीच लावली आहे.
वैष्णवी हगवणे आणि मयुरी जगताप या राजेंद्र हगवणेंच्या सुनांच्या छळ प्रकरणांमध्ये Jalindar Supekar यांनी हगवणेंना मदत केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला. त्यानंतर त्यांची आयजी या पदावरून उचलबांगडी करत गृहरक्षक दलाचे उपमहासमादेशक करण्यात आलं. मात्र आता सुपेकर हे आणखीन गोत्यात येताना पाहायला मिळतात, कारण त्यांच्या भ्रष्टाचाराचा पाढा सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania आणि भाजप आमदार सुरेश धस यांनी वाचून दाखवलाय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.